घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये सुमित्रा रूममध्ये आता बंदिस्त असते. ज्या वेळेला सुमित्रा रूममध्ये असते त्यावेळेला इकडे इकडे आता जानकी तिला शोधायला निघते. ऐश्वर्या विचार करते, 2 दिवसात ही बाई पूर्णपणे कोलमडून जाईन आणि मिळाला तरी हिचा सांगाडाच मिळणार आहे. बरं झालं, मला जास्त आगावगिरीमध्ये उत्तर देत होती ना, आता बघते हिची मी अवस्था, असं म्हणत इकडे आता ऐश्वर्या एकदम बिनधास्त असते. काहीही झालं तरीसुद्धा सुमित्राचा जीव काही वाचणार नाही. तोपर्यंत इकडे जानकी आता ओवीला विचारते. ओवीला विचारल्यावरती जानकीच्या लक्षात येतं की की या सगळ्यामध्ये सुमित्रा रूममध्ये अजूनही अडकलेली आहे. सुमित्रा रूममध्ये अडकले हे ज्या वेळेला तिला समजतं त्यावेळेला ती धावत पळत आता कोणत्या रूममध्ये अडकले, काय अडकले ही सगळी माहिती घेण्यासाठी धावत पळत तिकडून निघते. तिकडून जानकी निघालेली असते. इकडे आता सुमित्रा आरडाओरडा करत असते, पण त्याच वेळेला सुमित्राला नेमकी जानकी येते त्यावेळेला तिला ग्लानी येते आणि ती जमिनीवरती पडते. जानकी पाहते तर तिकडे कोणतेही वॉचमन नसतात आणि वॉचमन नसल्यामुळे जानकी आत उडी मारते. नाईट ड्युटीचा वॉचमन गायब असतो, कारण 2 दिवस सुट्टी असते. ॲक्च्युली या सगळ्यामध्ये ऐश्वर्याकडून एक चुकी झालेली असते की ऐश्वर्या त्या वॉचमनच्या दृष्टीतच आलेली आहे. ज्या वेळेला सुमित्रा आणि ओवी या दोघीजणी ज्या वेळेला आपल्या लपाछपी खेळत असतात तेव्हा वॉचमननी ऐश्वर्यासाठी दार उघडलेलं असतं, हे ऐश्वर्या विसरलेली असते आणि वॉचमन एकमेव पुरावा असतो, साक्षीदार असतो, ज्याने ऐश्वर्याला तिकडे येताना पाहिलेलं असतं. इकडे सुमित्राची अवस्था बिकट असते. तोपर्यंत आता मात्र जानकी आरडाओरडा करत येते, आई आई कुठे आहात तुम्ही? आणि सगळीकडे ती आता आवाज द्यायला लागते, पण सगळ्याच रूमला लॉक असतं. जानकी विचार करते, जरी आई कोणत्या रूममध्ये असतील तरी लॉक कोण लावेल त्यांना, त्यांना कोणीही लॉक लावण्याची काय गरज आहे, असा विचार करत तरीसुद्धा जानकी आपल्या जीवाच्या आकांताने कुठे काही धागादोरा भेटतोय का किंवा सुमित्रा आईंना कुठे शोधता येतंय का हा प्रयत्न करत असते. पण एका पॉईंटला जानकीचे सगळे प्रयत्न विफल ठरतात आणि जानकीला कोणताही धागादोरा सापडतच नाही. आणि त्याच वेळेला मग ती इकडे असलेल्या गणपतीच्या मंदिराच्या इकडे येते. मंदिराच्या इथे आल्यावरती मग ती ताबडतोब आता हात जोडते आणि ती आता देवाकडे प्रार्थना करते, या सगळ्यामध्ये आता माझा अंत बघू नकोस, माझ्या आईंना लवकरात लवकर आता शोधून दे, तुझ्या हातामध्ये सगळं आहे.
एकतर जर आई सापडल्या नाही तर आता खूप घरामध्ये मोठे मोठे प्रॉब्लेम निर्माण होतील आणि या प्रॉब्लेममध्ये आता माझ्या कुटुंबाला अडकवू नको. असं म्हटल्यावरती आता इकडे जानकी हतबल होते. बराच वेळ ती वाट पाहत असते, पण अजूनही तिला कुठेही काही सुगावा लागत नाही. मग जानकी निघण्यासाठी जाते. त्याच वेळेला अचानकपणे सुमित्राला जाग येते. सुमित्राला जाग येते जेव्हा जानकी शाळेमधून बाहेर उडी मारत असते, तेव्हा सुमित्रा आवाज देते, जानकी, आणि तिला एका रूममधली लाईट दिसते. लायब्ररीची लाईट दिसल्यावरती मग जानकी परत मंदिराच्या इकडे धावत येते, तिकडून वरती चढायला लागते. मग सुमित्रा थोडीशी ग्लॅनी तिची उतरते आणि जानकी जानकी असं म्हणायला लागते. आणि असं म्हटल्यावरती आता इकडे सुमित्राला साईल इकडे आता जानकी दिसते. मग सुमित्राला दार उघडून जानकी बाहेर काढते. ऋषिकेश सुद्धा तिकडे आलेला. तोपर्यंत तिकडे आता ऋषिकेश पण येतो. सुमित्राला बाहेर काढलं जातं. त्यावेळेला ऋषिकेश म्हणतो, मी इकडे आलो होतो तेव्हा तुम्ही या दाराच्या आड होतात का? सुमित्रा सांगते, हो, मी त्या दाराच्या आड होते. ऋषिकेश म्हणतो, आणि तुम्ही मग आता इकडे बेशुद्ध कशा पडलात आणि आता इकडे पडण्यासाठी तुम्ही आतमध्ये अडकलात कशा मुळात? कारण मी ज्या वेळेला आतमध्ये एंट्री केली त्यावेळेला तर हे दार उघडं होतं. सुमित्रा सांगते, हो, त्यावेळेला दार उघडं होतं, पण त्यानंतर अचानकपणे बाहेरून मी ज्यावेळेला लॉक उघडण्याचा प्रयत्न करत होते तर लॉक बंद. आता इकडे ऋषिकेश सुमित्राला घेऊन सारंगच्या घरी येतो. सारंगच्या इकडे आल्यावरती आता इकडे नानासुद्धा येतात. त्यावेळेला सुमित्रा म्हणते, ऋषिकेश, ऋषिकेश, आत ये ना तू. ऋषिकेश म्हणतो, खबरदार, हा तुमचा मुलगा माझ्या इथे आला होता आणि माझ्या इथे येऊन याने मला धमकी दिली होती. सावत्र रणदिवे, तुम्ही माझ्या आईला किडनॅप केलेत. जर माझ्या आईच्या केसाला धक्का लागला तरी मी तुम्हाला धडा शिकवेन. हा या सगळ्यामध्ये मला धडा शिकवणार का? हा धडा शिकवणार? मला सांगा, मी तुम्हाला किडनॅप केलं होतं का? याच्या तोंडावरती सांगा. यावरती आता इकडे सुमित्रा सांगते, नाही, मला कुणीही किडनॅप केलं नाही. मी ओवीला भेटायला गेले होते. ज्या वेळेला मी ओवीला भेटायला गेले त्यावेळेला इकडे ऋषिकेश आला. मी घाबरले आणि लपून बसले. लपून बसल्यावरती मग ज्या वेळेला ऋषिकेश निघून गेला, मी तिथून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होते, पण बाहेर पडत असताना आणि त्यानंतर मी दार उघडण्याचा प्रयत्न केला, पण दार काही त्यावेळेला उघडलं गेलं नाही. असं म्हटल्यावरती मग एक ऐश्वर्या विचार करते, अरे बापरे, ही तर घरी आली, हिला तर यांनी घरी आणलेलं, आता जर का माझं सत्य समोर आलं तर? त्यावरती ऐश्वर्या म्हणायला लागते, काय काय काय, यांनाच कळलं असेल की आई त्या रूममध्ये बंद आहेत आणि मग त्याने लॉक केलं असेल. शाळेला तर 2 दिवस सुट्टी आहे, मग शाळेला सुट्टी असल्यावरती तिकडे लॉक करायला कोण येणार?
त्याच वेळेला ऋषिकेशच्या लक्षात एक गोष्ट येते, शाळेला सुट्टी आहे हे हिला कसं कळलं? त्यावरती तो आता तिला प्रश्न विचारतो, शाळेला सुट्टी आहे तुला कसं कळलं? त्यावरती ती सांगायला लागते, शाळेला सुट्टी आहे हे काय सगळ्यांना माहिती आहे, आता बाकी घरात कुणाला माहीत नाही, पण हिला शाळेला सुट्टी आहे कसं माहीत? आता ऋषिकेश सांगतो, मला तुमच्या नादी लागायचं नाही आहे, पण मी या सगळ्याचा सोक्षमोक्ष लावेन की तिथे कोण गेलं होतं. सारंग हे सगळं ऐकतो आणि मग तो ऋषिकेशच्या मागे जातो. दादा थांब, मी तुला सांगतो आता काय करायचंय ते. या सगळ्यामध्ये मला वाटते ऐश्वर्याचाच हात आहे. यावरती आता ऋषिकेश म्हणतो, हो, कारण खरं सांगू का तर मी ज्या वेळेला शाळेत गेलो तेव्हा तिथे कोणी नव्हतं आणि त्यानंतर मी बाहेर पडलो आणि मी त्या लायब्ररीचं दार उघडलं होतं, पण त्यावेळेला बहुतेक सुमित्रा रणदिवे दाराच्या आड लपल्या होत्या. दाराच्या आड लपल्यामुळे त्या मला दिसल्या नाहीत, पण नंतर मी बाहेर पडल्यानंतर कदाचित तिकडे ऐश्वर्या जाण्याची शक्यता आहे. त्यावरतीच आता इकडे अवंतिका येते. हुशार वकील अवंतिका सांगायला लागते, मला असं वाटते आपण एक काम करूया, शाळेच्या वॉचमनची भेट घेऊया. आणि त्यावरती सौमित्र म्हणतो, भेट तर त्याची घ्यायचीच, पण आपण CCTV फुटेजचा सुद्धा वापर करू शकतो. CCTV फुटेजमध्ये आपल्याला नक्कीच सगळं खरं खरं समजेल. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सौमित्र म्हणायला लागतो, ठीक. आता सौमित्र आणि ऋषिकेश हे त्या वॉचमनची भेट घ्यायला निघतात. इकडे ऐश्वर्या कान भरण्याचा प्रयत्न करत सारंगला सांगायला लागते, सारंग बघितलं तुमचे घरचे अजूनही या सगळ्यामध्ये मला आता किती दोष देतात ते. आत्तासुद्धा ऋषिकेश दादा माझ्यावरती आरोप करतायत, माझा काय संबंध? शाळेला सुट्टी आहे हे नॉर्मली मला माहिती होतं म्हणून मी बोलले. यावर ते सारंग म्हणतो, हो का, पण मला नव्हतं माहिती शाळेला सुट्टी आहे ते. असेल कदाचित तुमच्या लक्षात आली असेल ही गोष्ट, पण त्याने तुमच्यावरती आरोप करायची काडी मात्र गरज नाही आहे. तुम्ही या सगळ्यामध्ये स्वतःला वाईट वाटून घेऊ नका. त्याला जो काही बोलायचे ते बोलू दे, माझा तुमच्यावरती विश्वास आहे ना. त्यावरती आता इकडे ऐश्वर्या सांगायला लागते, तुमचा विश्वास आहे, पण पण आईसुद्धा उद्या उलट्या फिरल्या तर? यावरती सारंग म्हणतो, आई काही बोलली तरी मी कुणावरतीही विश्वास ठेवणार नाही. असं म्हणत ऐश्वर्याने आपल्या बाजूने सारंगला वळवून घेतलेलं असतं. पण सौमित्र, ऋषिकेश आणि अवंतिका हे सत्याचा शोध घ्यायला निघालेले आहेत. इकडे ऋषिकेश घरी येतो आणि तो म्हणतो, जानकी हे प्रकरण काहीतरी वेगळं आहे. मी तिथल्या आता वॉचमनला भेटायला चाललोय आणि वॉचमनला मी सत्य विचारणार आहे, CCTV फुटेजसुद्धा मागणार आहे, कारण मी गेल्यानंतर तिथे तू आली होतीस, पण त्या दरम्यान अजून एक कोणीतरी तिसरी व्यक्ती या सगळ्यामध्ये तिकडे असण्याची शक्यता आहे. आता हे सगळं CCTV फुटेजमधूनच कळेल. मग आता ऋषिकेश आणि इकडे सारंग, सौमित्र, अवंतिका हे आता त्या वॉचमनकडे येतात आणि वॉचमनला सांगायला लागतात, तुमच्या हलगर्जीपणामुळे, तुम्ही रात्रभर तिकडे नसल्यामुळे आमची आई अडकून पडली होती. वॉचमन म्हणतो, नाही नाही, मी तिकडे येतच होतो, पण मला घरून कॉल आला होता म्हणून मी गेलो. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, ही जर का गोष्ट बाहेर तुम्हाला पडू द्यायची नसेल तर सगळ्यात महत्त्वाचं आम्हाला CCTV footage दाखवा. तो सांगायला लागतो, हो मी CCTV footage दाखवतोय, पण ज्या वेळेला इकडे सुमित्रा रणदिवे आल्या होत्या, असं म्हणत तो बॅक स्टोरी सांगायला लागतो. ज्या वेळेला ओवी मला म्हटली की आजी मला न्यायला येणार आहे म्हणून तिला मी आत बसायला सांगितलं. ओवी आतमध्ये बसली होती. त्यावेळेला सुमित्रा रणदिवे आल्या आणि तिला भेटल्या. तिला भेटल्यावरती मग मी गेट लावून घेतलं. त्या आल्यानंतर गेट लावलं. त्यानंतर मी गेट बंद ठेवून ज्या वेळेला आतमध्ये होतो तेव्हा तुमच्याच इथल्या ऐश्वर्या रणदिवे आल्या होत्या आणि आता त्या आतमध्ये गेल्या होत्या. ऋषिकेशला जे समजायचं ते समजतं. ऋषिकेश या सगळ्यामध्ये CCTV footage माग, तर CCTV फुटेजमध्ये व्यवस्थितरित्या दिसत असतं की या दरम्यानी म्हणजे सुमित्रा आतमध्ये येणं आणि ऋषिकेश आतमध्ये येणं या दरम्यानी ऐश्वर्या तिकडे लपलेली असते. ऐश्वर्याने त्या ठिकाणी येऊन आता सुमित्राला कडी घातलेली असते. हे सुद्धा कॉरिडॉरमध्ये दिसत. कॉरिडॉरच्या CCTV फुटेजमध्ये ऐश्वर्याचं सगळं सगळं हे कॅप्चर झालेलं असतं. ऐश्वर्या या सगळ्यामध्ये बरोबर अडकलेली असते. ऐश्वर्या अडकते आणि आता तिला या सगळ्यामध्ये पूर्णपणे रंगे हात पकडण्यात आलेलं असतं. हे CCTV footage घेऊन सारंगच्या समोर आणलं. आता इकडे ऋषिकेश सारंगकडे येतो आणि जानकी पण चिडलेली असते. बास झालं, आत्तापर्यंत बायकोला डोक्यावरती घेऊन मिरवताय ना? ऋषिकेश म्हणतो, बघ तुझ्या बायकोचे प्रताप बघ, असं म्हणत सारंगच्या समोर आता सगळे प्रताप येतात. चिडलेला सारंग ऐश्वर्याकडे पाहतो आणि ऐश्वर्या, तुम्ही माझ्या आईला कडी घालून आतमध्ये बंद केलं, लाज नाही वाटत आहे तुम्हाला? असं म्हणत सारंग सगळा सगळा आता ऐश्वर्याकडे जाब विचारतो. या सगळ्यामध्ये ऐश्वर्याने केलेली कारस्थानं सारंगच्या समोर आल्यावरती सारंग ऐश्वर्याला काय शिक्षा देणार पाहणं रंजक.